नमस्कार, मी अमृता फडके, म्हणजेच सन मराठीवरील Premas Rang Yave या मालिकेतील तुमची लाडकी अक्षरा. आज आमच्या मालिकेचा शेवटचा दिवस आहे. मन थोडं जड, कठोर असं करून मी तुमच्याशी बोलते आहे. वाईट वाटतंय, कारण कुठलीही जर्नी सुरू होते तेव्हा एक नवीन हुरूप, नवीन आशा, नवीन उमेद, उत्साह हे सगळं असतं आपल्याबरोबर. पण कशाचाही शेवट होताना थोडं वाईट वाटतंच. सो अर्थातच 1-1.5 वर्ष दिल्यानंतर या मालिकेसाठी वाईट वाटतंय. पण मी खूप पॉझिटिव्ह सोल आहे, सो मी अशी पटकन निगेटिव्ह नाही होत. तर ही अख्खी जर्नीचा जर विचार केला, या पूर्ण जर्नीचा, तर मला ही जर्नी खूप काही देऊन गेली आहे. म्हणजे प्रेक्षकांचं प्रेम, त्यांचा प्रतिसाद, इन जनरलसुद्धा असं कुठे गेल्यानंतर, "ए तू अक्षरा ना Premas Rang Yave मधली, मला तुझं काम खूप आवडतं" किंवा तुमची मालिका आम्ही रोज बघतो. हे जे काही प्रतिसाद असतात ना, ज्याने आम्ही जगतो, जिवंत राहतो, ते मिस करायला होतं. कुठलाही शो संपल्यानंतर मला असं वाटतं हा प्रेक्षकांचा जो प्रतिसाद, प्रेक्षकांचं जे सतत मिळणारं प्रेम आहे ना, ते मी मिस करते खरं तर. आणि तुम्ही आजपर्यंत इतका सपोर्ट, इतकं प्रेम देत आलात या मालिकेला, असंच यापुढेही देत देत राहा, आमच्यावर असंच प्रेम करत राहा, असं मी आवर्जून सांगेन. म्हणजे मालिका संपली तरी आणि पुढे येणाऱ्याही मालिकेसाठी सन मराठीच्या प्रत्येक मालिका खूप छान काहीतरी नवीन घेऊन येत आहेत. सो यानंतरही तुमच्यासाठी काहीतरी खूप सुंदर आणि छान नवं काहीतरी घेऊन येतील ही आशा आहे मला. आणि आमचा प्रवास म्हणाल तर मी ह्या मालिकेत मधूनच जॉईन झाले. म्हणजे खरं तर या मालिकेतल्या सगळ्या प्रवाशांनी 2.5 वर्ष पूर्ण केली आहेत, पण मी त्यातली 1.5 वर्ष पूर्ण केली आहेत. आणि एक सर्कलची सुरुवात असते, ते सर्कल पूर्ण शेवटानेच होतं. म्हणजे एक सर्कल असं पूर्ण होऊ शकत नाही, सुरुवात आणि शेवट तरच ते पूर्ण होतं. मला असं वाटतं ही जर्नी अशीच आहे. आणि खूप काही शिकले मी या जर्नीत. म्हणजे अक्षरांनी मला खूप काही शिकवलं, अक्षरांनी मला खूप काही दिलं, अक्षरांनी मला संयम दिला, अक्षरांनी मला खरंच कठीण परिस्थितीत जर जबाबदारीनी आणि संयम ठेवून एखादा निर्णय घ्यायचा असेल तर तो तुम्ही कशा पद्धतीने घेतला पाहिजे आणि तुमच्यात काय लेवलची ताकद पाहिजे किंवा तुम्ही किती स्ट्रॉंग हवे, हे मला अक्षराने शिकवलं. आणि मी आहे अमृता म्हणून, पण मी आहे तितकी स्ट्रॉंग. पण कसं असतं, आपल्यावर मालिकेसारख्या फ्रिक्वेंटली परिस्थिती, बिकट परिस्थिती येत नाहीत.
त्यामुळे आपण अज्युम करू शकत नाही की अरे माझ्यावर ही परिस्थिती आली तर मी असं. ती जोवर येत नाही ना तोवर आपण त्याच्याशी फाईट कशी करायची हेही आपल्याला कळत नाही. ती मला अक्षरांनी शिकवली ही फाईट कशी करायची आणि घरच्यांना आनंदी ठेवून एक IPS officer म्हणून बाहेरच्या जबाबदारी कशा पूर्ण करायच्या हे मला अक्षरांनी शिकवलं. सो अक्षरांनी म्हणाल तर मला भरभरून दिलं आहे आणि या मालिकेतल्या प्रत्येक कलाकारांनी, प्रत्येक टीम मेंबरनी खूप खूप प्रेम आणि खूप साथ दिली आहे म्हणून आम्ही इतके एपिसोड म्हणजे 600 प्लस, म्हणजे आमचा शेवटचा एपिसोड मला असं वाटतं 667 का 68 पर्यंत आम्ही जाऊ. सो इतके एपिसोड, इतका प्रवास आम्ही पूर्ण केला आहे तुमच्या साथीनी आणि या संपूर्ण टीममुळे. सो मी खरंच सगळ्यांचे आभारी आहे.
नक्कीच अमृता, आता तू बोलता बोलता सांगून गेलीस की मध्यंतरानंतर तू जॉईन झालीस या मालिकेला, पण असं वाटतच नाही की Premas Rang Yave या मालिकेची अक्षरा अगोदरची वेगळी होती आणि आता वेगळी आहे हे लोकांच्याही मनात नसेल, कारण अक्षरा कोण आहे तर अमृता म्हणूनच तुझा फेस प्रेक्षकांना नक्कीच डोळ्यासमोर राहील. सो अमृता, आता गेले 2 वर्ष मनोरंजन करते ही मालिका प्रेक्षकांचं आणि आता सडनली संपणार आहे, म्हणजे लोकांना असं म्हणजे भरून तर आलेलं आहे, कारण खूप मनोरंजन झालेलं आहे आणि तुम्ही त्यांच्या मनावरती राज्य केलेलं आहे. पण जेव्हा तुम्हाला कळलं की ही मालिका आता थांबवायची, संपवायची, पहिला थॉट काय आला होता, किती भरून आलं होतं?
भरून तर आत्ता पण आलं. तू बोलतोयस तरी मला असं एकदम ती जर्नी अंगावर आली. पहिले मनात अर्थात अरे यार खरंच हाच आला जो अगदी सर्वसामान्य मुलीच्या मनात येतो. मी पण सर्वसामान्यच आहे. आणि अर्थातच वाईट वाटलं, कारण आता हे कोणीच रोज भेटणार नाहीये. आता यांच्याशी असलेला बॉन्ड किंवा आम्ही जे काही मेकअप रूममध्ये एकमेकांशी शेअर करायचो किंवा डबे शेअर करायचो, भरपूर म्हणजे खाओ पिओ मजे करो और शूटिंग करो असा जो काही आम्ही माहोल क्रिएट करून काम करत होतो ते सगळंच मिस करणार आहे. मला खरंच असं कधी जाणवलं नाही की मी मधूनच इन झाली आहे. मला खरं तर यासाठी प्रेक्षकांचं पहिले कौतुक करावंसं वाटतं आणि आभार मानावेसे वाटतात की त्यांनी मला एकदाही जाणवू दिलं नाही की मी मधूनच काहीतरी त्या नावेत बसली आहे प्रवासी म्हणून. आणि मलाही नाही जाणवलं कारण मला बाकीच्यांनी तितकाच सपोर्ट केला या टीमनी. सो अर्थातच आता तीच एक जर्नी संपतीये ह्याचं खरंच खूप म्हणजे खतखततंय मन, वाईट वाटतंय मला खूप.
नवनवीन ट्विस्ट येत होते मालिकेमध्ये आणि इंटरेस्टिंग घडत होतं सगळं. पण आता असं झालं आहे की आजचा शेवटचा दिवस आणि उद्या लाईट्स कॅमेरा ॲक्शन हे कानावरती पडणार नाही आहे. मनाची तयारी करून ठेवलेस का?
तयारी केली आहे, पण हा कॉन्फिडन्स स्वतःवर आहे की लाईट कॅमेरा ॲक्शन हे मी पुन्हा लवकरच माझ्या कानांवर पडेल, हा विश्वास आहे की पुन्हा एक माझ्या नवीन वर्तुळाला सुरुवात होईल, ज्याची सुरुवात असेल आणि शेवट असेल. आता त्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. आता पुन्हा प्रेक्षकांच्या समोर काहीतरी नवीन भूमिकेत येऊन उभं राहायचं आहे आणि तितक्याच प्रामाणिकपणे, तितक्याच मेहनतीने, तितक्याच कष्टाने पुन्हा काहीतरी सुरुवात करायची नवीन. सो हे तीन शब्द मी नक्कीच ऐकणार आहे लवकरच.
ओके. कलाकारांसाठी सेटच त्यांचा दुसरं घर असतं. सो 2 वर्ष, आता 1.5-2 वर्ष या मालिकेच्या सेटवरती तुम्ही घालवले आहेत. काय सांगशील की कुठला कोपरा सगळ्यात जास्त मिस करशील? आणि मागच्या वेळी आपण इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा बोललो होतो की तुमचा डब्बा ग्रुप आहे, सो त्याच्यावरती मेसेजिंग आता चालू राहणार आहे का की उद्या काय आणायचं आहे वगैरे, ते किती मिस करणार आहेस?
हो, खरं तर मी ते खूप मिस नाही करणार. काय झालंय माहिती आहे का, आमच्या डबा ग्रुपमध्ये ना मी एकटीच व्हेजिटेरियन आहे, म्हणजे मी एगिटेरियन आहे. एगिटेरियन म्हणतात सध्या लोक, अंड खाते मी फक्त. बाकी सगळे आज जवळाच आणूयात, आज पापलेटच आहे, आज सुरमईच आहे, ज्यात मला कशातच रस नसतो. सो ते ज्या आनंदाने ते पटपट पटपट मेसेज करतात आणि एक्साइट असतात खाण्यासाठी. आमची रूम प्रचंड फूडी आहे. जसं मी म्हणाले, माझे रूममेट्स आहेत वसुंधरा सूर्यवंशी, आत्या आणि उर्वशी. ह्या तिघी, म्हणजे त्यातल्या त्यात आत्या, उर्वशी आणि मी प्रचंड फूडी आहोत. म्हणजे मी व्हेजिटेरियन, एगिटेरियन जरी असेल तरी मी खूप फूडी आहे. तितकीच उर्वशी आणि आत्या, आम्ही तिघी खूप एक्सायटेड असतो. म्हणजे त्यांना माझ्या हातचे व्हेज पदार्थ इतके आवडतात की कधीतरी असा ग्रुपवरती मेसेज पडल्यानंतर मला खूप छान वाटतं, ए आज ती तुझ्या हातची कच्च्या केळ्याची कापं आण ना. सो हे सगळं खूप मिस करणार आहे मी. माझ्या हातची गुळतूप पोळी सगळेच मिस करणार आहेत हे मी डेफिनेटली सांगू शकते. म्हणजे त्यासाठी मला फोनही येऊ शकतात, मेसेज येऊ शकतात की बऱ्याचदा मला असे हाक पण मारायचे, ए गुळतूप पोळी. सो हे सगळं मी खूप मिस करेन आणि सगळेच खूप मिस करतील खरं तर या डबा ग्रुपला आणि इन जनरल सगळ्याच या छोट्या छोट्या गोष्टींना.